नमस्कार, मी अंजली नाईक. Yashovani Diwali Anka 2025 साठी माझा हा लेख मी वाचते आहे. शीर्षक आहे मैत्री दुखावतेही. लहान असताना मैत्री पटकन जुळते असं म्हणतात. तेव्हा आपण स्वतः दुनियादारीपासून अनभिज्ञ असतो ना. छक्के पंजे ठाऊक नसतात, पटकन विश्वास न ठेवायची सवय अजून लागलेली नसते. समोरची मुलगी अथवा मुलगा स्वार्थी किंवा वाईट हेतून जवळ येतोय का हे कळायचं ते वयच नसतं. मात्र साधारण टीनेज ओलांडून आपण पुढे आलो की एकूण इतरांच्या वागण्याचा जरा जरा अंदाज यायला लागतो आणि चटकन मैत्री करायला आपण जरा बिचकायला लागतो. माझ्या बाबतीत मात्र इतर समवयस्कांकडनं वागण्यातले धक्के खाणं जवळजवळ वयाच्या 22-23व्या वर्षापर्यंत सुरू होतं. कसं ते एकाच उदाहरणावरून मी सांगणार आहे. अभ्यासात मी तशी बरी होते. विज्ञान विषय घेऊन पदवी शिक्षण डिस्टिंक्शननी पार पडलं. टेस्ट, ट्युटोरियल्स याच्यामधले उत्तम परफॉर्मन्सेस आणि गुण, प्रात्यक्षिकांच्या वह्या वेळेवर आणि नीटनेटक्या पूर्ण करायची सवय, वर्गात व्यवस्थित नोट्स घेण्याची सवय, सगळे मुख्य म्हणजे वर्ग प्रात्यक्षिक यांच्या तासांना नियमित उपस्थित राहण्याची सवय, चांगलं हस्ताक्षर, चांगल्या आकृत्या काढता येणं, या गुणांमुळे माझ्या प्रात्यक्षिकाच्या वह्या कायम इतरांकडून त्यांना त्यांच्या वह्या पूर्ण करण्यासाठी डिमांडमध्ये असत आणि मी अगदी जवळच्या मित्रमंडळींना त्या देतही असे. तसंच माहेरच्या अत्रे आडनावामुळे आद्याक्षरानुसार तोंडी परीक्षा ही माझी सगळ्यात अगोदर होत असल्यामुळे इतरांना मग तोंडी परीक्षा देऊन बाहेर आल्यावरती योग्य मार्गदर्शन करणं हे पण ओघाओघाने होतच असे. हा प्रकार पुढे पदव्युत्तर शिक्षण सुरू झालं तरी सुरूच होता. मात्र शेवटच्या सत्राच्या प्रात्यक्षिक परीक्षेत मला आयुष्यभरासाठीचा एक धडा मिळायचा होता. आमची एक वर्गमैत्रीण होती. अभ्यासात तिला अजिबात इंटरेस्ट नव्हता. खरं तर तिला फाईन आर्ट्सला जायचं होतं. तिचं ड्रॉइंग उत्तम होतं, क्राफ्ट्समध्ये तिला चांगली गती होती. पण वडिलांनी तिला तिच्या बळजबरीने सायन्स घ्यायला लावलं होतं. राहणारी बाहेरगावची असल्यामुळे तिने विद्यापीठाच्या वसतिगृहात खोली घेतली होती. पण तिथलं जेवण आणि एकूणच तिथली लाईफस्टाईल तिला अजिबात आवडायची नाही आणि त्याच्यामुळे ती जास्तीत जास्त गावी पळायची आणि तिथेच राहायची. ते अगदी पार पुढे आईवडिलांनी तिला पुन्हा जबरदस्तीनं हॉस्टेलमध्ये आणून सोडेपर्यंत. आणि असली ती गावामध्ये तरीसुद्धा वर्गात प्रॅक्टिकल्सना ती उपस्थित राहायचीच याची काही गॅरंटी नव्हती.
आता पावे तो मी MSc वनस्पतीशास्त्राच्या वर्गात स्कॉलर म्हणून प्रसिद्धी पावते झाले होते आणि ही मुलगी स्वतः कायमच गैरहजर राहत असल्यामुळे नेहमी अगदी काकुळतीला येऊन माझ्या नोट्स आणि प्रात्यक्षिकच्या वह्या कॉपी करायला नेत असे. तिचं स्वतःचं ड्रॉइंग आणि अक्षर अतिशय सुंदर असल्याने आणि हॉस्टेलच्या रूममध्ये बसून अतिशय निवांतपणे स्वतःच्या वह्या माझ्या वह्यांवरनं कॉपी करून ती तयार करत असल्यामुळे एकदा तर असंही झालं की एका प्राध्यापकांनी तिची वही मला दाखवली आणि सांगितलं की बघा ही किती सुंदर रेकॉर्ड बुक्स तयार करते, जर्नल्स तयार करते, तुम्ही पण शिका ना असं करायला. माझ्या अंगाचा नुसता तिळपापड झाला, पण सांगणार कोणाला की हीच मुलगी माझ्या वह्यांवरनं कॉपी करून तिच्या वह्या लिहिते म्हणून. पण खरा धक्का तर अजून पुढेच बसायचा होता. वर म्हटल्याप्रमाणे शेवटच्या वर्षाची परीक्षा जवळ आली होती. त्याआधी 15 दिवस या बाई गावाकडनं उगवल्या आणि नेहमीप्रमाणे माझ्या सगळ्या प्रात्यक्षिकांच्या वह्या नक्कल करायसाठी म्हणून रडून रडून नेत्या झाल्या. मी पण बावळट, तिच्या नाटकांना बळी पडून त्या तिला दिल्या. पण ही पठ्ठी परीक्षा 2-3 दिवसांवर आली तरी त्या वह्या परत द्यायचं नाव देईना. होता होता परीक्षेचा दिवस उजाडला. अगदी सज्जड दम भरला तिला, तेव्हा कुठे तिने प्रत्यक्ष परीक्षेच्या दिवशी माझी परीक्षेची वही आणून परत माझ्या हातात ठेवली. आता ह्याच्यानंतर 5च मिनिटात आम्हाला हॉलमध्ये परीक्षेसाठी जायचं होतं. मी वही उघडली मात्र मला ब्रह्मांड गरगर माझ्या भोवती फिरतंय की काय असं झालं. माझ्या अतिशय मेहनतीनं तयार केलेल्या, पूर्ण वर्षभर नियमित वर्गांना उपस्थित राहून संध्याकाळी 7-7 वाजेपर्यंत विद्यापीठाच्या डिपार्टमेंटमध्ये थांबून तयार केलेल्या प्रात्यक्षिकांच्या नोंदी, कॅल्क्युलेशन्स, सुंदर तयार केलेले तक्ते, ह्या सगळ्यांवर पाणी नव्हे तर प्रत्यक्ष या बयाबाईनं तेल, हो हो अक्षरशः तेल सांडून सगळी पानं खराब करून माझी वही परत दिली होती. या क्षणी काहीही करता येणं शक्य नव्हतं. माझ्या काळजाचा तर ठाव सुटला. डोळ्यातून घळाघळा पाणी व्हायला लागलं. त्यावर ही शहाणीवर मला म्हणते, एवढं रडायला काय झालं त्याच्यामध्ये, दिली ना तुझी वही तुला परत. हा सगळा प्रकार कसाबसा सहन करून अपमानित होऊन मी त्या दिवशीची परीक्षा दिली. माझी वही तपासणाऱ्या बाह्य परीक्षकांच्या चेहऱ्याकडे बघायचाही मला धीर होत नव्हता. नशिबाने माझी बाकीची परीक्षा आणि अभ्यास उत्तम झालेला असल्याने चांगली पार पडली. इतकंच नाही तर मी MSc मध्ये सुवर्ण पदकासह डिस्टिंक्शन मिळवलं आणि विद्यापीठाच्या सर्व विषयांमधून मी वनस्पतीशास्त्रामध्ये पहिली आले. पण हा प्रसंग माझ्या मनावर इतका खोल आघात करून गेला की या मैत्रिणीचं पुढे कधीही तोंडही न पाहण्याचा मी निश्चय केला. इतकंच नाही तर मी पुढे जवळपास 30 वर्ष स्वतः प्राध्यापकी केली, तेव्हा माझ्या विद्यार्थ्यांकडून प्रात्यक्षिकं करून घेत असताना प्रत्येक बॅचच्या विद्यार्थ्यांना हा प्रसंग सांगून तुम्ही मेहनतीने आणि रेग्युलर हजर राहून तयार केलेल्या प्रात्यक्षिकाच्या वह्या कुणालाही आयत्या देत जाऊ नका असं मी त्यांना कळकळीने सांगायची.
जाता जाता सांगायची अजून एक गंमत म्हणजे मी नंतर PhD करत होते तेव्हा हीच मैत्रीण मला विद्यापीठात परत भेटायला आली आणि म्हणाली की अगं, मी तेव्हा अभ्यास नाही ना केला तर अगदी जेमतेम काठावर मार्क मिळवून पास झाले बघ, पण आता मला पुन्हा ही परीक्षा देऊन माझा रिझल्ट सुधारायचा आहे. तेव्हा रिझल्ट इम्प्रूव्हमेंट अशी एक सोय विद्यापीठात असायची की पुन्हा परीक्षा देऊन तुम्हाला तुमचा स्कोअर सुधारता यायचा. तर मग ह्या मुलीला आता म्हणे माझ्या नोट्स हव्या होत्या, त्यावेळच्या नोट्स तुझ्या असतीलच ना, देतेस का मला, असं ती मला विचारायला लागली. यावर मी फक्त थक्क आणि निशब्द झाले. काय तिला विचारावं सांगावं हे पण मला सुचेना. पुढे जवळपास 35-36 वर्षांनी आम्ही त्या सगळ्या बॅचचे आमचे सहकारी विद्यार्थी स्मार्टफोन्स आणि व्हॉट्सअपच्या कृपेने एका ग्रुपमध्ये आलो आणि गेट टुगेदर करायचं ठरायला लागलं. ते प्रत्यक्षात व्हायला 2-3 वर्ष पुढे गेली हे आलंच ओघानी. आणि ही भवानी पण त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होतीच. मला तर तिची आठवण जरी आली तरी तिने केलेलं माझं नुकसानच आधी आठवत असे. पुढे जेव्हा प्रत्यक्ष गेट टुगेदरचा दिवस उजाडला तेव्हा ही मैत्रीण समोर आली. आता इतकं वय वाढल्यानंतर, साठी ओलांडल्यानंतर तिच्याशी न बोलणं अशक्य असल्याने केवळ नाईलाज म्हणून मी तिला हॅलो वगैरे म्हटलं, तिच्या जुजबी चौकशा केल्या, तिच्या फॅमिलीच्या, तिच्या मुलाबाळांच्या चौकशा केल्या. करता करता थोड्या वेळाने प्रत्येकाने MSc नंतर मी काय काय केलं हे सांगावं असं फतवा निघाला. या प्रसंगांचा उल्लेख तिनेच तिच्या मनोगतात केला आणि माझी खूप मनापासून माफी मागितली. माझी वही तिच्याकडून खराब झाल्याने ती म्हणे इतकी घाबरली होती त्यावेळेला की परीक्षेला सुद्धा ती येणार नव्हती, पण मग कशीबशी आली परीक्षेला. असो, यानंतर मात्र मी मोठ्या मनाने आणि वाढलेल्या वयाचं, मध्ये गेलेल्या इतक्या वर्षांचं भान ठेवत आणि आता या गोष्टीला काही अर्थच नसल्यामुळे तिला माफ करायचं ठरवलं आणि पुन्हा एकदा विश्वासाने तिला मैत्रीण म्हणून जवळ केलं. एक मैत्रीचं उदाहरण असंही असू शकतं ह्याची मात्र मला खंत वाटली. आणि त्याचबरोबर हेही जाणवून गेलं की मुलांना मनाविरुद्ध त्यांच्या न आवडणाऱ्या विषयांचा अभ्यास करायला लावला तर ती स्वतःबरोबरच इतरांचंही नुकसान किती निष्काळजीपणानं करू शकतात, हो की नाही?